तर आपल्यासोबत निवृत्त कर्नल Hemant महाजनजी जोडलेले आहेत. हेमंतजी, जय महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. बांगलादेशामध्ये परिस्थिती अस्थिर बनलेली आहे, पुढे इथे राजकीय कशा प्रकारे वळण घेतलं जाईल?
बांगलादेशची जी परिस्थिती आहे अत्यंत स्फोटक आहे, कारण हसीनाचा जो पक्ष आहे त्यांच्याकडे माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 85% जागा या त्यांच्याकडे आहेत. जर त्यांनी राजीनामा दिला असेल तर त्यांच्याऐवजी इतर कुठल्याही पक्षाकडे पुरेसं मत, पुरेसं म्हणजे सीट्स नाही आहेत किंवा जागा नाही आहेत की ज्यामुळे ते गव्हर्नमेंट फॉर्मेशन करू शकतील, कारण सगळं अपोजिशन मिळून 15-20% सुद्धा जागा त्यांच्याकडे नाही आहेत. तर त्याच्यामुळे असं वाटतं की या तर बांगलादेशची जी आवामी पार्टी हसीनाची आहे त्या त्यांच्याच पक्षामध्ये हसीनाच्या ऐवजी दुसरं कुठलं जर राजकीय नेतृत्व जर उदयाला आलं तर आवामी लीग हसीनाच्या ऐवजी दुसऱ्या कोणाला तिथे नियुक्त करू शकते. परंतु जर इतर पक्ष म्हणजे खालिदा झिया यांचा पक्ष किंवा जनरल इर्शाद यांचा पक्ष किंवा जमाते इस्लामी हे जर राज्यकर्ते बनले तर तिथली परिस्थिती अत्यंत धोकेदायक होईल, कारण हे सगळे उग्रवादी आहेत आणि यांना आपल्या जवळजवळ भारताचे शत्रू असंच मानलं जातं. तर तो एक भाग आहे. आणि दुसरं, जर हिंसाचार वाढला तर एखाद्या वेळेला जे बांगलादेशचं सैन्य आहे ते सुद्धा सत्ता काबीज करू शकतं, तर तो सुद्धा एक मोठा धोका आता निर्माण झालेला आहे त्यांच्या राजीनाम्यामुळे.
जी, मात्र हेमंतजी, काही दिवसांपूर्वी बांगलादेशामध्ये निवडणुका पार पडल्या होत्या आणि तेव्हापासूनच काही प्रमाणामध्ये बांगलादेशमधील राजकारण हे अस्थिर व्हायला लागलं होतं. याचा भारतावर काय परिणाम होऊ शकतो, कारण शेजारी बांगलादेश आहे आपल्या?
असं आहे, हसीनांना पूर्ण बहुमत मिळालं होतं, म्हणजे 80-85% सुद्धा जास्त जागा.
हो
परंतु जे तिथे सुरू झालं ते राजकीय आंदोलन असं नव्हतं.
हो.
इथल्या जे हायकोर्ट होतं त्यांनी जे रिझर्वेशन आहे ते पुन्हा सुरू करावं अशा प्रकारचा निर्णय दिला. म्हणजे थोडक्यामध्ये म्हणजे या निवडणुकीच्या आधी बांगलादेशमध्ये जे रिझर्वेशन सिस्टीम होती ते जवळजवळ 55-60% जागा या रिझर्व्ह केलेल्या होत्या. त्यात मला वाटतं 70-80% जागा 1971च्या युद्धात भाग घेतलेल्यांनी आणि मग इतर लोकांकरता त्या वाटलेल्या होत्या. त्यामुळे इतर लोकांना, इतर विद्यार्थ्यांना खूप राग आलेला होता की यामुळे इतक्या जर जागा रिझर्व्ह असतील तर बाकी ओपन कॅटेगरीमध्ये अजिबातच फारच कमी जागा या अवेलेबल होत्या. यामुळे त्यांचा जो फ्युचर आहे, त्यांचं जे भविष्य आहे अतिशय धोक्यात आलं होतं आणि त्यामुळे त्याच्या विरुद्ध हे आंदोलन सुरू झालं. खरं म्हटलं तर हा निर्णय हसीना यांचा नव्हता, हा निर्णय तिथल्या हायकोर्टचा होता. आणि हसीनांनी म्हटलं होतं की गरज पडली तर आपण हा निर्णय मागे घेऊ शकतो, परंतु हे विद्यार्थी काही ऐकायला तयार नव्हते. पण फर्स्ट राऊंडच्या हिंसाचारानंतर थोडंसं शांतता झाली, असं वाटतं की आता पुन्हा शांतता होऊन राज्यकारभार नीट करता येईल. इतक्या दुसऱ्या वेळा ते पुन्हा एकदा तो हिंसाचार सुरू झालेला आहे. तर यामुळे परिस्थिती ही अतिशय धोकेदायक आहे आणि म्हणूनच यामुळे हसीनांनी ठरवलं असावं की आपण राजीनामा द्यावा, कारण तिथले हिंसक लोक आणि विद्यार्थी हे ऐकायला तयार नाहीत. याचा भारतावरती सर्वात जास्त परिणाम असा होतो की हसीना त्या भारताच्या मित्र होत्या, आर्थिक संबंध चांगले होते आणि जर तिथे हिंसाचार झाला तर अनेक बांगलादेशी हे भारतामध्ये प्रवेश करतील.
हो
कारण हिंसाचार झाला की तिथे एक पद्धत आहे, खास तर जमाते इस्लामी वगैरे ज्या उग्रवादी संस्था आहेत त्या तिथे असलेल्या जवळजवळ 2 कोटी हिंदूंवरती हल्ले करतात, त्यांची घरं जाळतात. म्हणजे ते कुठले काही पण झालं तर त्याचा राग ते हिंदूंची घरं जाळून हे व्यक्त करतात. तसं झालं तर तिथे राहिलेले जे हिंदू आहेत 9-10% ते सुद्धा भारताकडे यायला सुरुवात करतील अशी सुद्धा भीती ही निर्माण झालेली आहे. थोडक्यात बांगलादेशची परिस्थिती ही अत्यंत अस्थिर आहे, त्याच्यामुळे ती स्फोटक झालेली आहे.
जी
त्यामुळे हिंसाचार अजून जास्त वाढू शकतो, अराजकता अजून जास्त वाढू शकते.
जी
यामुळे भारताला सर्व पद्धतीने धोका आहे.
ठीक आहे, धन्यवाद हेमंतजी दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर बांगलादेशामध्ये परिस्थिती अस्थिर बनलेली आहे आणि बांगलादेशात हिंसाचार माजलेला आहे. आरक्षणावरून हे आंदोलन सुरू झाल्यानंतर त्याचं रूपांतर हे हिंसाचारात झालेलं आहे. मोठा आगडोंब सुद्धा माजला आहे. बांगलादेशामध्ये ठिकठिकाणी रस्त्यावर जाळपोळ केली जाते आहे. दरम्यान बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना या भारतामध्ये आलेल्या आहेत, त्यांनी पदाचा राजीनामा दिला आहे. तरी दृश्य आपण पाहतोय बांगलादेशमधून. बांगलादेशमध्ये विद्यार्थ्यांनी हे आंदोलन पुकारलंय. रस्त्यावर उतरत आक्रमकपणे विद्यार्थी हे आंदोलन करतायत. आरक्षणावरून हे आंदोलन सुरू झालं, मात्र त्याचं पर्यवसान हे हिंसाचारात झालेलं आहे. ठिकठिकाणी हिंसाचार झालाय. आतापर्यंत 300हून अधिक जणांचा मृत्यू सुद्धा झालाय. तरी दोन दृश्य आपण पाहतोय. बांगलादेशामध्ये पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा दिलाय. आरक्षणावरून हे आंदोलन सुरू झालंय. दरम्यान या आंदोलनानं हिंसाचारात त्या आंदोलनाचं रूपांतर झालंय.